मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधाकर राव हे हॉलमध्ये असतात, पण त्यांना आता चैनच पडत नसते, कारण त्यांचा लाडका सत्या घरी नसतो, तो असतो जेलमध्ये. मग त्यावेळी त्यांना आठवतं की कशाप्रकारे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणाले, हा तुमचाच मुलगा आहे का, आणि याच्या हातून ॲक्सिडेंटमध्ये एकाचा जीवसुद्धा गेलाय. वरती निरूपा नकार देत हा आमचा मुलगा नसल्याचं सांगते, आम्ही याला ओळखतसुद्धा नाही आणि याच्याशी आमचा काहीसुद्धा संबंध नाही. सगळे पोलीस स्टेशनमधील प्रसंग आठवून आता सुधाकर रावांना त्रासच होऊ लागतो. त्यानंतर ते मनातच म्हणतात, बाळा सत्यजित, अरे काय करून ठेवलंस रे हे तू, अरे अजूनसुद्धा माझा विश्वास बसेना झालाय, अरे माझा तुझ्यावर माझ्यापेक्षा सर्वात जास्त विश्वास आहे, अरे काय केलंस रे हे पोरा. तेवढ्यातच मीरा तेथे येते आणि लगेचच सुधाकरराव विचारतात, बाळा मीरा काय झालं ग, कसा आहे माझा सत्यजित, काही बोलला का, काही सांगितलं का त्याने, तुला काही बोलला का, अगं सांग ना पटकन, हे अजिबातच चैन पडत नाहीये असं तो आता म्हणतो, कारण सत्यजितची काहीतरी बातमी मिळालीच पाहिजे. तेव्हा मीरा म्हणते, बाबा तुम्ही अगोदर शांत व्हा, हे ठीक आहेत आणि मी त्यांना भेटले सुद्धा. तेव्हा सुधाकर राव विचारतात, म्हणजे? मग त्यावेळी मीरा म्हणते, यांनी कोणाला तरी शब्द दिलाय आणि त्यामुळे त्यांना दहा दिवस जेलमध्ये राहावं लागणार आहे, पण काळजी करू नका बाबा, अहो त्यांनी काही केलं सुद्धा नाही आणि हे निर्दोष आहेत, पण काहीतरी पोलिसांचा ना गैरसमज झालाय. सुधाकर राव काळजीनेच विचारतात, म्हणजे माझा सत्यजित हा दहा दिवस तिथे जेलमध्येच राहणार का? मीरा म्हणते, आता काहीही ऑप्शन नाही आपल्यासमोर, पण नाही मीरा, माझ्या लेकराची अवस्था मला नाही बघवत, तू काहीतरी कर आणि त्याला जेलमधून बाहेर काढ, असं रडतच ते मीराला रिक्वेस्ट करतात. त्यावेळी सुधाकर राव म्हणतात, बाळा तू आपलं घर वाचवलंस ना, तसंही माझ्या सत्यजितला या प्रकरणातून वाचव आणि बाहेर काढ. एक बाप म्हणून मी तुझ्यासमोर हात जोडतोय, माझ्या सत्यजितला याच्यातनं बाहेर काढ बाळा, कारण तू काहीही करू शकतेस मला माहीत आहे, असं ते हात जोडून अगदी मीराला रिक्वेस्ट करत असतात. ते पाहून मीरालाच वाईट वाटतं, कारण सुधाकर रावांना त्रास होत असतो, त्यांचा सत्या घरी नसतो म्हणून. तेव्हा मीरा लगेचच त्यांचे हात खाली घेते आणि विचारते, बाबा तुम्ही हे काय करताय? मी जीवाचं रान करेन, परंतु यांना या सगळ्यातनं बाहेर काढेनच. तेव्हा निरूपा तेथे येते आणि मध्येच तोंड घालत म्हणते, काय कशाला काढायचंय त्याला बाहेर, राहू दे तिकडं, सडू दे जेलमध्ये, कशाला धडपड करायची उगीच, नाहीतर त्याला घरापेक्षा ना तिकडे जेलातच जास्त आवडतं, कारण काय आहे त्याचे कारनामेच तसे आहेत ना, आणि त्याचं कर्म त्याला तिकडेच घेऊन जाणार. तेव्हा मीरा आता चिडते आणि विचारते, का हो तुम्ही असं का बोलता सारखं, आणि असं काय केलंय यांनी, सतत आपलं असं घालून पाडून बोलत राहायचं.
तेव्हा निरूपा म्हणते, ए तू चुप, तुला उगीच कशाला नसत्या चौकशा. तेव्हा सुधाकरराव रागातच म्हणतात, अगं जरा तरी गप्प राहा निरूपा, आणि तू कितीही विष ओकलस ना तरीही माझ्या सत्यजितला काहीही होणार नाही, आणि तुझासुद्धा पोरगाच आहे ना गं, तरी तू अमृत पाझर. तेव्हा निरूपा रागातच विचारते, काय अमृत पाझरायला तो काय आकाशातनं पडला की काय? म्हणे अमृत पाझर असं म्हणून ती आता हसते. त्यावेळी ती म्हणते, त्याची लायकी ना दमडीची सुद्धा नाहीये, आता तो जेलामध्ये सडू दे नाहीतर मरू देत, आणि घरातलं गेली म्हणजे मिळवलं. त्यानंतर निरूपा आता असं काहीसं बोलून तेथून जाते. तेव्हा मीरा आता सुधाकर रावांना धीर देते, विश्वासाने सांगते, तुम्ही नका काळजी करू, मी सगळं काही अगदी व्यवस्थित ठीक करेन. त्यानंतर मीरा रूममध्ये येते आणि तेथे आल्यानंतर ती आता पर्समधून अर्जुनचं जे कार्ड असतं ना ते काढते, त्यावरचा नंबर डायल करते आणि अर्जुनला कॉल करते. इकडे Arjun आपल्या रूममध्ये बसलेला असतो, फोन त्याच्या जवळच असतो म्हणून तो लगेचच रिसीव्ह करतो. मग आता मीरा म्हणते, ऐका ना Arjun दादा, मी मीरा बोलतीये. तेव्हा मीरा म्हणते, अहो दादा, मी मीरा ओळखलं की नाही? तुम्ही आमचं घर वाचवलं होतं, ते मोबाईलचं प्रकरण घडलं होतं, ती मीरा मी. Arjun विचारतो, एवढं फिरून फिरून का बोलतीये ग मीरा, बहिणीला कोणी असं विसरतं का? बोल बरं, काय झालंय ते सांग. तेव्हा मीरा म्हणते, मी ना खूप मोठ्या अडचणीत अडकलीये, मला जरा ना सल्ला पाहिजे होता तुमचा. तेव्हा मीरा विचारते, मिळेल ना नक्की मला सल्ला? तेव्हा Arjun विचारतो, नक्की झालंय काय? मीरा सांगते, हे अडकले आहेत आणि यांची काहीसुद्धा चूक नाहीये, यांनी काहीच केलेलं नाहीये. तेव्हा Arjun म्हणतो, एक मिनिट, जरा एक मोठा श्वास घे, सगळं नीट सांग मला नक्की काय झालंय ते. तेव्हा मीरा म्हणते की माझे मिस्टर सत्यजित गायकवाड हे, असं म्हणून ती आता सत्याने जे काही तिला सांगितलेलं असतं ते अगदी डिटेलमध्ये ती अर्जुनला सांगू लागते. तर अर्जुनच्या आता हळूहळू लक्षात येत असतं आणि त्यानंतर मीराला आठवतं की त्या लहान मुलाचं आयुष्य बर्बाद व्हायला नको म्हणून मी हे सगळं काही केलं. तेव्हा अर्जुनच्या लक्षात आता सगळं काही आलेलं असतं, त्यामुळे तो म्हणतो, खरंच तू खूप नशीबवान आहे, तुला असे मिस्टर मिळाले, घर वाचवण्यासाठी आणि दुसऱ्यांचं आयुष्य वाचवण्यासाठी किती काही करतात. मीरा म्हणते, त्यांना ना या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी मी काहीसुद्धा करायला तयार आहे. मग Arjun म्हणतो, रिलॅक्स, तुझ्या नवऱ्याला ना काहीही होणार नाही, तो निघेल बाहेर. मला तिथे येणं पॉसिबल नाहीये, पण मी माझ्या एका मित्राला तिकडे पाठवतो, तो तुम्हाला नक्कीच गाईड करेल. तो म्हणतोय ना तसंच करा तुम्ही फक्त, आणि I am sure तुझा नवरा नक्कीच बाहेर निघेल. तेव्हा मीराला लगेचच आनंद होतो आणि ती विचारते, खरंच हे नक्कीच सुटतील ना हो? तेव्हा Arjun हसतच म्हणतो, हो नक्की सुटतील, नको काळजी करूस, कारण मला माझ्यापेक्षा जास्त ना तुझ्यावर विश्वास आहे आणि तू त्याला नक्कीच बाहेर काढशील, आणि काहीही लागलं तरी या भावाला फोन कर कधीसुद्धा. तेव्हा मीरा आता thank you Arjun दादा, thank you so much असं म्हणून फोन ठेवते. तर आता Arjun मदत करणार म्हणून मीराला खूपच आनंद झालेला असतो. कडे शलाका आणि विक्रम हे दोघेही चहा पित असतात.
तेव्हा विक्रम म्हणतो, शलाका मी तुला म्हटलं होतं ना, विक्रम ढवळीकरच्या आयुष्यात जो कोणी ढवळाढवळ करतो तो आयुष्यभर असा जेलमध्ये राहतो. तो सत्याना आयुष्यभर जेलमध्ये राहणार आणि ती मीरा काहीच करू शकणार नाही, आयुष्यभर कधीही ती हसणार नाही. आता सत्या आणि मीराची वारी आणि मग त्यानंतर त्या रवीची वारी असं म्हणून ते आता मोठ्यानेच हसतात. तेवढ्यातच पोलीस स्टेशनमधून आता फोन आलेला असतो. मग आता ढवळीकर म्हणतो, बघ ना आला पोलीस स्टेशनमधून लगेचच फोन. विक्रम कॉल रिसीव्ह करतो आणि विचारतो, बोल काय गुड न्यूज आहे? इन्स्पेक्टर म्हणतो, कसली रे गुड न्यूज, ती मीरा ना आत्ताच त्या सत्याला जेलमध्ये येऊन भेटून गेली आहे. हे ऐकून आता विक्रमच्या रागाचा पारा चढतो आणि तो विचारतो, अरे पण तू तिला भेटू का दिलंस? अरे ती खूप डेंजर बाई आहे, हळूहळू करून अशीच आतमध्ये घुसेल आणि तिच्या नवऱ्याला सुद्धा कधी बाहेर काढेल आपल्याला कळणार सुद्धा नाही. इन्स्पेक्टर म्हणतो, अरे मी नाही सोडली तिला आतमध्ये, मला सोडावं लागलं आणि ते सुद्धा ना तुझ्या मुलीमुळे, समजलं? तेव्हा विक्रम आता चिडतो आणि विचारतो, काय रियामुळे? तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, हो, अरे तिने वरती फोन केला आणि म्हणून मला फोन आला आणि मीरावर सत्याची भेट झालीच. तेव्हा विक्रमाला आता खूपच राग येतो आणि तो आता शलाकाकडे पाहतच राहतो. ती खुणावूनच विचारते, काय? मग आता विक्रम म्हणतो की मी बघतो काय करायचं ते. त्यानंतर इन्स्पेक्टर म्हणतो, मुलीला समजव जरा. तो म्हणतो, हो बघतो की मी, असं म्हणून तो आता फोन ठेवतो आणि फोन ठेवल्यानंतर फेकूनच देतो. त्यानंतर अरे विक्रांत काय झालं बोल ना, असं शलाका विचारते. विक्रांत सांगतो की रियाने तिचे कमिशनरचे कॉन्टॅक्ट वापरून माझ्या बेतावर पाणी ओतलंय. तेव्हा शलाका विचारते, काय? तेव्हा आता विक्रांत म्हणतो, रियाचा सुद्धा काहीतरी मला बंदोबस्त करावाच लागेल. तेव्हा तुझ्या डोक्यात तरी काय आहे नक्की, असं आता शलाका विचारते. तेव्हा रियासाठी जो मुलगा बघितलाय ना तो नेक्स्ट वीकमध्ये फॉरेनवरून येतोय, आता बघण्याची डेट फिक्स करू आणि रियाचा बारसुद्धा उडवून देऊ, म्हणजे विषयच संपून जाईल. तेव्हा ती म्हणते, हो बरोबर बोल. तर रात्री सत्या एकटाच बिचारा जेलमध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच हवालदार तेथे येतो आणि म्हणतो, ए खाऊन घे, असं म्हणून तो त्याच्यासमोर ताट आपटतोच. तेव्हा सत्या ताट बाजूला सारतो आणि लगेचच ताटाच्या पाया पडत मला जेवायला नको आहे असं म्हणतो. मग आता हवालदार रागातच त्याच्याकडे पाहू लागतो. इकडे मीरा ही अजूनही उदासच असते, तिला काय करावं सुचत नसतं. काहीही करून सत्याला बाहेर काढायचं आहे एवढं म्हणजे एवढंच तिच्या डोक्यात असतं. तेव्हा रवी आता तिच्या समोर येतो आणि तिच्यासाठी जेवणाचं ताट त्याने आणलेलं असतं. मग आता रवी म्हणतो, वहिनी अगोदर जेवण करून घे. तेव्हा ती म्हणते, मला भूक नाहीये त्यामुळे मला नकोच जेवण. तेव्हा असं कसं करून चालेल, तुला तर जेवावंच लागेल असं रवी हट्टानेच म्हणतो. मग मीरा म्हणते, हे तिकडे असताना माझ्या घशाखाली घास तरी कसा उतरेल रवी भाऊजी.
मग त्यानंतर ती आता ताटाच्या पाया पडते आणि पाणी पिते, म्हणते की रवी भाऊजी खरंच नको आहे मला. दुसरीकडे गायकवाड विचारतात, काय रे जास्त माज आलाय का तुला? आज जर तू हे जेवला नाही ना तर पुढचे तीन दिवस तुला काहीही मिळणार नाही, तू मेलास तरीही चालेल. तरीही सत्या आता अजिबातच जेवत नाही, तो त्या ताटाकडे डुंकूनही बघत नाही. त्यावेळी गायकवाड म्हणतात, ठीक आहे, अच्छा तुला एवढा माज आहे का? जोपर्यंत तू जेवण करत नाही ना तोपर्यंत हेच ताट तुझ्या समोर येत राहील. तेव्हा सत्या त्या हवालदाराकडे पाहतो आणि त्याला आता ते प्रसंग आठवतात की माझ्या मीराने सकाळी मला कशा प्रकारे जेवण भरवलं होतं. हे सगळे प्रसंग आठवून त्याला आता जरा बरं वाटतं. त्यानंतर तो तसाच तेथे जमिनीवर पडतो. मीरा जेवणच करत नाही म्हणून रवी आता तेथून जातो. त्यानंतर ती वर पाहते तर फॅन सुरू असतो, त्यामुळे ती आता म्हणते तिकडे त्यांना गरमीमध्ये झोपावं लागत असेल. मग मीरा आता म्हणते, तुम्ही घरी आल्याशिवाय मला काही चैन पडणार नाही, मला काहीतरी करायलाच हवं आता, त्याशिवाय मी अजिबातच गप्प राहू शकत नाही, कारण माझ्यासाठी घरच्यांसाठी तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. आपण दोघांनीही लग्नामध्ये एकमेकांना जी वचन दिली आहेत ना ती वचन निभवण्याची आता वेळ आली आहे, कारण प्रत्येक सुखदुःखामध्ये आपण दोघेही एकत्र बरोबर असू असं आपण वचन घेतलं होतं आणि ते वचन निभावण्याची आता वेळ आली आहे माझी. त्यामुळेच ती तेथे बेडकडे पाहते, पण बेडवर झोपत नाही, खाली जमिनीवर तशीच आपली पाठ टेकवून झोपते. तर दुसरीकडे सत्यासुद्धा अगदी तसाच झोपलेला असतो. मीराला काही करून झोप येत नसते, ती आपली कूस सारखी बदलत असते. तर दुसरीकडे सत्यासुद्धा आपली कूस सारखीच बदलत असतो, कारण त्याला घरची आठवण येत असते, खास करून मीराची, आणि त्यामुळेच तो पण सारखी सारखी कूस बदलून झोपण्याच्या प्रयत्नात असतो. तर दुसऱ्या दिवशी मीरा ही आपली हार बनवून घेते आणि त्या ऑर्डर पॅक करत असते. तर ऑर्डर पॅक करता करता तिला अचानक येतो, तेव्हा ती कॉल रिसीव करते. तर आता तो ॲडव्होकेट असतो, तेव्हा तो आपली ओळख सांगत, मी Arjun चा मित्र आहे ॲडव्होकेट सचिन देसाई, मला Arjun नेच फोन करायला सांगितला होता, त्याने तुमची केस पूर्णपणे समजावून सांगितले. मग आता मीरा म्हणते, हो हो अहो दादा एक काम करा, Arjun दादांना सगळ्या केसबद्दल सुद्धा माहीत आहे, मीच त्यांच्याकडे हेल्प मागितली होती. मग तो म्हणतो, ठीक आहे, ऐका ना ताई, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये या, मी सुद्धा पोहोचतोच. तेव्हा मीरा म्हणते, हो ठीक आहे दादा, लगेचच मी येते तिकडे पोलीस स्टेशनमध्ये, मग आपण भेटूयात. असं म्हणून ती आता फोन ठेवते आणि खूपच खुश होते. हे सगळं बोलणं आता निरूपाने ऐकलेलं असतं. तेव्हा निरूपा आता रागातच मीराकडे पाहते, कारण सत्याला सोडवण्यासाठी जी काही मीराची धडपड सुरू असते ती प्रत्यक्ष तिने पाहिलेली असते.
त्यानंतर मीरा देवाचे आभार मानते आणि म्हणते की thank you देवा, जेव्हा जेव्हा मला गरज पडेल ना तेव्हा तेव्हा तू माझ्या मदतीसाठी धावून आला आहेस आणि आता सुद्धा वकील साहेबांच्या मदतीने यांना लवकरात लवकर घरी आणण्यासाठी मदत कर आणि आजसुद्धा असाच माझ्याबरोबर राहा, असं म्हणून ती देवाचे अगोदर आशीर्वाद घेते. इकडे निरूपा आता मीराकडे पाहतच राहते आणि मनात विचार करते की एवढी मजल हिची, त्या फडतूस नवऱ्याला वाचवण्यासाठी हिने पार वकील नेमलाय, आता मी सुद्धा बघते ना ही जातेच कशी महाराणी, असं म्हणून ती त्या डायनिंग टेबलजवळ येते आणि तेथे मीराने आता ऑर्डर फुलांच्या हारांच्या ज्या पॅक करून ठेवलेल्या असतात ना त्याच्याकडे सतत पाहतच राहते. कुणी येत तर नाही ना खात्री करून घेत ती लगेचच तेथे पाणी घेते आणि त्या सर्व हारांवर पाणी टाकते आणि म्हणते, अरे देवा, हे सगळं काय झालं, मीरा ये लवकर. तेव्हा मीरासुद्धा पटकन पर्स घेऊन बाहेर येते. त्यावेळी ती समोर पाहते तर तिलाही धक्काच बसतो, कारण निरूपाने अतिवेडेपणा केलेला असतो हे तिच्या लक्षात येतं. मग निरूपा मुद्दामच म्हणू लागते, बघ ना अगं माझा धक्का लागला आणि हे काय होऊन बसलंय. तेव्हा मीरा आता रागातच विचारते, काय हो सासूबाई असं का केलं तुम्ही? तेव्हा निरूपा तिच्यावरच ओरडत म्हणते की ए, सांगितलं ना तुला जरासा धक्का लागला तर हे काय मी मुद्दामून नाही केलं. तेव्हा मीरा रागातच म्हणते, तुम्ही काय करू शकता आणि काय नाही ना हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. हा जग इकडे मधी होता आणि असं कसं पाणी सांडू शकतं आणि असा कसा धक्का लागू शकतो. तेव्हा रागातच आता निरूपा म्हणते, ए फुलवाली, जरा तोंड सांभाळून बोलायचं, अजिबात मला उलट उत्तर करायचं नाही, असं म्हणून ती मीराला गप्प करण्याच्या प्रयत्नात असते. आणि मी जर ठरवलं ना तर काहीसुद्धा करू शकते. मी जर मुद्दाम केलं असतं ना तर तुझं अख्खा जग उलटपालट झालं असतं. तुझ्या सगळ्या आयडियांवर ना मी अगदी पाणी फिरू शकते, समजलं? हा तर फक्त असा साधा पाण्याचा जग आहे आणि मी काय काय करू शकते ना याचा अंदाजसुद्धा अजून तुला नाही. तेव्हा मीरा आता रागातच म्हणते, तुम्ही खोटं बोलू नका, कारण तुम्ही पाहिलं होतं मी काम करत होते ते, मला उशीर हो झाला आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत होतं. मी घरातील सगळी कामं करून वकिलांना भेटायला जात होते, तिकडे वकील माझी वाट बघतायत आणि आता हे सगळं मला परत बांधावं लागणार. तेवढ्यातच सुधाकर राव आता तेथे येतात आणि मीराकडे पाहतच राहतात. तेव्हा निरूपा म्हणते की कशाला ऑर्डर वगैरे पोहोचवते, काय गरज आहे का तुला त्या ऑर्डर वगैरे पोहोचवायच्या? अगं या फुलपुडे आहेत ना त्या बाहेर नेऊन फेकून दे, म्हणजे तुला ना अजिबात ऑर्डर पोहोचवताच येणार नाही, इकडे सुद्धा जावं लागणारच नाही. कशी वाटली माझी आयडिया असं म्हणून ती टाळी वाजवते आणि लगेचच तेथून निघून जाते. तेव्हा मीराला खूप वाईट वाटतं आणि ती बिचारी रडत असते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, मीरा तू काहीसुद्धा काळजी करू नको, मी आहे ना बाळा तुझ्या मदतीला. आणि निरूपाने हे सगळं काही मुद्दामच केलं असेल. तेवढ्यातच रवीसुद्धा आता तेथे येतो आणि म्हणतो, वहिनी तुझा भाऊ आहे ना तू कशाला टेन्शन घेतेस, करूयात आपण सगळं काही व्यवस्थित हँडल. मग मीरा आपले अश्रू पुसते आणि लगेचच कामाला लागते. तेव्हा तिच्या मदतीसाठी सुधाकरराव आणि रवी हे दोघेही असतात. तेव्हा त्या तिघेही खूप भरभर हात चालवत असतात. जे ओले केलेले हार असतात ते व्यवस्थित आता कोरडे करतात आणि मग दुसरा कागद त्याला लावून व्यवस्थित ऑर्डर पॅक करत त्यांचं काम मात्र सुरू असतं. त्यावेळी आता निरूपा लगेचच रूमबाहेर येते आणि त्या सगळ्यांकडे पाहतच राहते. तर काही वेळातच आता तिच्या सर्व ऑर्डर पॅक होतात आणि ती झटपट पिशवीमध्ये भरून जायला निघते. तर निरूपाचा आता जळफळाट होतो. तर सुधाकरराव आणि रवी या दोघांनाही आनंद होतो, कारण थोडासा मीराला का होईना हातभार लागला, तिला थोडीशी मदत झाली या विचाराने. त्यानंतर आता मीरा ही रिक्षातून पोलीस स्टेशनमध्ये येते आणि समोर वकिलांना पाहते. तर वकील आता वाट बघतच असतात. मीरा आता धावतच त्यांच्याकडे येते आणि म्हणते, वकील साहेब, मी मीरा. तेव्हा ते हसतात आणि म्हणतात, हो हो, Arjun ने मला सगळ्या काही डिटेल्स सांगितल्या होत्या, पण तुमच्याकडून मला पुन्हा एकदा त्या डिटेल्स ऐकायच्या आहेत. गायकवाडांबद्दल सुद्धा मला सगळी इन्फॉर्मेशन हवी आहे. तेव्हा मीरा आता झालेला सगळा प्रकार वकिलांना सांगते. त्यामुळे वकील आता ते सगळं ऐकून घेतात. त्यांच्या लक्षात येतं नक्की काय करायचं. मग ते म्हणतात, ठीक आहे, चला आपण बघूयात आतमध्ये जाऊन काय होतंय ते. मग ते दोघेही लगेचच आतमध्ये येतात. त्यानंतर इन्स्पेक्टर तेथेच बसलेला असतो. तेव्हा सत्या वकील आणि मीराकडे पाहतच राहतो, कारण मीरा गप्प बसणाऱ्यातली नाही आहे हे त्याला चांगलंच माहीत असतं. वकील हा इन्स्पेक्टर समोर उभा राहत म्हणतो की मला माझ्या अशिलाला भेटायचंय, असं म्हणून तशी ते लीगल नोटीससुद्धा दाखवतात. तेव्हा इन्स्पेक्टर आता ती नोटीस वाचू लागतात आणि त्यानंतर मीराकडे पाहतात, म्हणतात, ही बाई ना अगदी महाकलाग आहे, कारण ही काय काय करू शकते ना याचा अंदाजच नाही, असं म्हणून ते मीराकडे खूप वेळ पाहतात. त्यावेळी आता वकील म्हणतो, एक्सक्यूज मी, मी काय म्हणतोय त्याकडे लक्ष द्या जरा, याच्यामध्ये असणारे डिटेल्स सगळे बरोबर आहेत ना, मुद्देसुद्धा. तेव्हा इन्स्पेक्टर हो असं म्हणतो. मग मी भेटू शकतो का असं वकील साहेब विचारतात. तेव्हा इन्स्पेक्टर हो म्हणतो. त्यानंतर चला मॅडम असं म्हणून तो मीराला सत्याकडे घेऊन जातो. त्यानंतर आता सत्या हा वकिलांकडे पाहतच राहतो. तर वकील साहेब आता विचारतात, हे पहा, तुमच्या मॅडमने मला सगळ्या डिटेल्स दिल्या आहेत, सगळं काही सांगितलं आहे, पण आता तुमच्याकडून मला जाणून घ्यायचं आहे तो माणूस नक्की होता तरी कसा. मग सत्या म्हणतो, तो माणूस तर विश्वास ठेवण्यासारखा होता, मला आता सध्या तर माहीत नाही तो असा का वागत होता ते, पण त्याच्या मुलाचा गुन्हा हा मी माझ्या माथी मारून घेतलाय. पण साहेब अजूनही आठ दिवस बाकी आहेत आणि मला असं वाटते आठ दिवसात काहीतरी होईल. तेव्हा मीरा आता जरा थोडी शांत होते आणि यांनी गप्प बसायला हवं या बाबतीत तरी, असा तिच्या मनात विचार सुरू असतो.
तेव्हा वकील साहेब म्हणतात, हे पहा, आपल्या हातात वेळ ना खूप कमी आहे, त्यात तू सरेंडर करताना गुन्हा कबूल करून मोकळासुद्धा झाला आहेस. आता आपल्याला लवकरात लवकर ॲक्शन ही घ्यावीच लागेल. पण सत्यजित, तू काळजी करू नको, मी सांगतोय ना तसंच तू करत जा. तेव्हा मीरा सत्याच्या हातावर हात ठेवते. तेव्हा सत्या मीराकडे पाहतच राहतो. तर मीरा आता खुणावून सांगते की यांच्यावर ठेवा विश्वास. मग आता वकील साहेब सांगू लागतात, हे पहा, सगळ्यात अगोदर जर तुझी चौकशी केली तर डिनाय करायची आणि सांगायचं यामध्ये मला पूर्णपणे गोवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुला ते सारखे विचारतील तू हे केलं का, तू ते केलं का, तर कोणतीही गोष्ट मान्य करू नकोस, समजलं? त्यांना ठामपणे तू सांग की यामध्ये तुला गोवलं गेलेलं आहे आणि तुझ्या स्टेटमेंटवर तू ठामच राहायचं. तेव्हा आता सत्या होला हो करत असतो तर मीरासुद्धा त्याला सांगत असते की असंच वागायचं, असंच बोलायचं, आपण जे काही बोलतो त्या तत्वावर, त्या मतावर ठाम राहायचं. तेव्हा सत्या हो असं म्हणतो, कारण त्यालाही या प्रकरणातून आता सुटायचं असतं, तो गुंता सोडवायचा असतो. मग आता वकील साहेब हे पुढे सत्याला खूप साऱ्या इन्फॉर्मेशन देतात. सत्या त्याप्रमाणे वागण्याचं ठरवतो आणि मीराकडे पाहतो. तेव्हा मीरासुद्धा विश्वासाने सांगते, यांच्यावर विश्वास ठेवा, हे करतील आपली मदत. सत्या आता हो असं म्हणतो. त्यानंतर वकील साहेब म्हणतात, आले ना सगळ्या गोष्टी नक्की लक्षात? तेव्हा सत्या म्हणतो, हो, माझ्या सगळ्या काही गोष्टी लक्षात आल्या आहेत आणि मी तसंच वागेन, तसंच बोलेन अगदी. तेव्हा मीराला आता सत्याचा अभिमान वाटतो की बरं झालं हे निदान ऐकतायत तरी, कारण यांना या एवढ्या मोठ्या प्रकरणातून बाहेर काढायचं सोपं काम नाही आहे. त्यातल्या त्यात ज्या माणसाने फसवले तो सुद्धा आता इथे नाही आहे, तो कुठेतरी पळून गेलाय, त्यामुळे हे प्रकरण जरा अवघडच आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये निरूपा पुन्हा सत्या आणि मीराविरुद्ध कचकच करू लागते, बोलू लागते. तेव्हा सुधाकर राव रागातच म्हणतात, उद्या जेव्हा तुला खरी गरज असेल ना तेव्हा तुझ्या मदतीला फक्त सत्यजित आणि मीराच असतील, दुसरं कुणीही तुझ्या मदतीला येणार नाही, एवढा माझा शब्द लक्षात ठेव. तेव्हा निरूपा म्हणते, अशी वेळ ना या निरूपावर तर कधीच येणार नाही, असं ठामपणे ती तिचं मत व्यक्त करते. आणि जरी ही वेळ आली ना तरीही मी सांगते, यांच्यासमोर ना मी कधीही हात जोडणार नाही. तेव्हा मीरा आता आश्चर्याने निरूपाकडे पाहते, तर पंकज मात्र मान ताठ करून आता सगळ्यांकडे पाहत असतो. तेव्हा निरूपा म्हणते, तो पनवती कसला माझ्यासाठी उभा राहतोय, कारण तो स्वतःच आयुष्यात कधी उभा राहणार नाही. मीराला राग येतो आणि ती विचारते, असं कसं नाही राहणार ते उभे? मी आहे की खमकी त्यांच्यासाठी, मी त्यांना आयुष्यात परत उभी राहण्याची नवी उमेद देईल, कुणी काही करायची गरज नाही, मी माझ्या नवऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे आहे उभी, असं मीरा निरूपाला म्हणते. तर पंकज आणि निरूपा लगेचच तोंडवाकडं करतात, कारण त्यांना वाटतं की ही चिल्लर मुलगी कसलं काय करतीये, म्हणून ते आता दोघेही आश्चर्याने तिच्याकडे पाहतात. तर सुधाकर रावांच्या चेहऱ्यावर मात्र कॉन्फिडन्स असतो, कारण मीरा काय करू शकते ना याचा अंदाज त्यांना असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.